छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध ठिकाणी दामिनी पथकानं उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अमृता भोपळे यांना सन्मानित करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरमधील वाळुंज, पंढरपूर, बजाजनगर, शेणपुंजी, रांजणगाव, वडगाव कोल्हाटी, लिंबेजळगाव, दहेगाव यांसह विविध भागात दामिनी पथकाने जानेवारी 2024 पासून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. यात अमृता भोपळे यांनी मोलाची कामगिरी केल्याबद्दल त्यांचा पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. यावेळी पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर, पोलीस अधिकारी नितीन बगाटे, प्रशांत स्वामी आदींची प्रमुख उपस्थिती होती. दामिनी पथकाची कामगिरी ही कॉलेज, शाळा, खाजगी क्लासेस आणि कामगार महिलांसाठी उत्कृष्ट ठरत आहे. दामिनी पथकाने अनेक बालविवाह रोखत पालकांची समजूत देखील काढली आहे. या पथकामार्फत शाळा, कॉलेज, कोचिंग क्लासेस आदी ठिकाणी भेटी देत मुलामुलींना मोबाईलचे दुष्परिणाम, गुड टच, बॅड टच तसेच महिलांविषयक कायदे, डायल 112, वाहतुकीचे नियम याबाबत मार्गदर्शन करत जनजागृती केली. तसेच मुलींना स्वसंरक्षणार्थ कराटेचं प्रशिक्षण दिले. याचबरोबर 114 असहाय्य पीडित महिलांना मदत केली आहे. 33 टवाळखोर मुलांवर कायदेशीर कारवाई केली. 15 वयोवृद्ध आणि 8 मनोरुग्ण व्यक्तींनाही मदत करण्यात आली. तसेच या पथकाने 12 बालविवाह रोखलेत. याचबरोबर रेल्वे आणि बसस्थानक येथे आढळून आलेल्या मुलींना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केले. अशा प्रकारे दामिनी पथकात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अमृता भोपळे यांना सन्मानित करत भविष्यात अशीच उज्ज्वल कामगिरी करत पोलीस खात्याची प्रतिमा उंचावत ठेवाल अशी अपेक्षा पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर अमृता भोपळे यांना सन्मानित केल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. यावेळी सर्व ठाणे प्रभारी पोलीस कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Chhatrapati Sambhajinagar.